RTE admission 2024-25बद्दल अजूनपर्यंत कोर्टाने निर्णय जाहीर केलेला नाही आहे आणि 11 तारखेला कोर्टामध्ये सर्व दोन्ही बाजूने जी सुनावणी होती ही करण्यात आलेली आहे, परंतु अजूनपर्यंत कोर्टाने जो निकाल आहे हा अजून थांबवून ठेवलेला आहे. तर अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची साईडवर उपलब्ध करून दिलेली नाही आहे आणि डेटसुद्धा उपलब्ध करून दिलेली नाही आहे की लिस्ट कोणत्या तारखेला डिस्प्ले करणार आहे. आणि साईडवर आल्यानंतर तुम्हीसुद्धा साईडवर जे अगोदर सांगण्यात आलेलं होतं तशा प्रकारे अजूनसुद्धा साईट बंद करून ठेवण्यात आलेली आहे, परंतु यासाठी अजून कोणत्याही प्रकारची कोणीही दक्षता घेतलेली नाही आहे व RTEची लिस्ट कधी लागणार आहे हे सुद्धा कोणत्याही न्यूजमध्ये किंवा कुठेही उपलब्ध करून दिलेलं नाही आहे. फक्त एवढं सांगण्यात आलेलं आहे की सुनावणी ही दोन्ही बाजूने झालेली आहे व कोर्टाने निकाल थांबवून ठेवलेला आहे. तर हा निर्णय का बरं थांबलेला आहे आणि कोर्टाने निर्णय कशासाठी थांबवून ठेवला हे सुद्धा अजूनपर्यंत कुठेही उपलब्ध करून दिलेले नाही आहे. तर RTEबद्दल जेही अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.